महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. सध्याचे राज्य सरकार हे जुनी पेन्शन योजना सरसकट लागू करणार काय, या संबंधाचे हे वृत्त आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ सरसकट लागू होणार का, असा प्रश्न सर्वांना पडत आहे. नुकतेच राज्य शासनाची जुनी पेन्शन बाबत घेतलेल्या निर्णयानंतर NPS धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनची आशा पल्लवित झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला निर्णय नेमका काय आहे? तर 4 जानेवारी 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार राज्य शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर सेवेत रुजू झालेल्या सर्व राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच तर जर कर्मचाऱ्यांची रुजू तारीख 2005 नंतर कधीही झाली असेल, परंतु सदर पदाची जाहिरात ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची असल्यास सदर सर्व आस्थापनावरील शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनांचा लाभ सरसकट लागू करण्यात आलेला आहे. म्हणजेच या निर्णयानुसार राज्यातील केवळ 2 ते 3 ते 4 हजार अधिकारी कर्मचाऱ्यांनाच जुनी पेन्शनचा लाभ होणार आहे. याकरिता सदर अधिकारी कर्मचाऱ्यांनी पेन्शनचा पर्याय पुढील 6 महिन्याच्या आत निवडायचा आहे. सरसकट पेन्शनचा लाभ मिळणार का? तर सदरील वरील निर्णय हा केंद्र सरकारने यापूर्वीच घेतला होता. त्याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आला आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील इतर सर्व शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजनेबाबत अधिकृत राज्य निर्णय राज्य अर्थसंकल्पामध्ये घेण्यात येईल. जुनी पेन्शनला इतर पर्याय योजना का? राज्य कर्मचाऱ्यांकडून इतर पेन्शन योजनास विरोध दर्शवला आहे. ज्या राज्यातील कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजनांच्या मागणीवर ठाम आहेत, परंतु राज्य शासनाकडून जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्राप्त होईल अशा प्रकारची नवीन पेन्शन योजना लागू करण्यात येईल. अर्थात तर सर्व राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा सरकारपुढे हा पर्याय आहे. तर तुम्हाला काय वाटते, हे सरकार जुनी पेन्शन योजना लागू करेल की नाही? आपले मत कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ कुठून बघतात ते मला व्हिडिओमध्ये लिहा, मला बरं वाटेल. तर चला परत भेटूया अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.